डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वलंग, तालुका महाड, जिल्हा रायगड येथील विद्यार्थी आहोत. आता आपण एक गेम खेळणार आहोत. त्या गेमचं नाव आहे शब्दावरनं वाक्य तयार करायची. तर हा आहे पहिला मंथन पाते. त्याला मी शब्द देतोय शाळा, तर वाक्य तयार कर.
मी आज शाळेत गेलो नाही कारण आज रविवार आहे.
हा, आता तू त्याला शब्द द्यायचा.
घर. मी घरी जाईन.
Very good.
Hostel. मी हॉस्टेलला राहत आहे.
हा, त्याला दे शब्द.
नाही.
मी पाणी पिलं नाही.
का?
मला तहान लागलेली नाही.
त्याला दे शब्द.
त्याच्या.
मी त्याच्या घरी जाईन.
व्हेरी गुड. त्याला दे.
माझ्या माझ्यासाठी मी काहीतरी का माझ्यासाठी मी काहीतरी बनवेन.
वा.
तुझ्यासाठी मी काही काहीतरी बनवेन.
तो शब्द देणारा तो मोठ्याने बोला.
मी घरी आज जाणार.
तू घरी जाणार आहेस. छान. त्याला शब्द दे.
नाही. आज मी शाळेत आज मी शाळेत गेलो नाही.
काय शब्द काय दिला होतास? हा, नाही.
नाही.
तू आता याला शब्द दे. आंबा.
मी आंबा खाल्ला.
वा वा, कसा होता? गोड की
तो काहीतरी खात आहे.
हो. हा, त्याला दे शब्द.
शिक्षक.
आमच्या शाळेतले शिक्षक खूप चांगले शिकवतात.
वा. हा,
माझी आई चांगली आहे.
वा, छान. त्याला दे.
माझा मामा खूप चांगला आहे. मला दिवाळीमध्ये फटाके आणतो.
हे जोरात बोल जरा.
माझा मामा खूप चांगला आहे. माझा दिवाळीमध्ये फटाके आणतो.
वा. हा, त्याला दे शब्द.
खुर्ची मी काल खुर्चीवर बसलो आहे.
माझे पप्पा मला लाड करतात आणि फटाके आणतात आणि कुठे कुठे फिरायला पण नेतात.
क्या बात.
कॉलेज.
शालेय शिक्षण झाल्यानंतर
हा
त्याच्यानंतरला मी कॉलेजला जातो.
हा, व्हेरी गुड. छान. कसा वाटला गेम हा?
चांगला.